नमस्कार, MotiDhaaga या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज मी पुन्हा एक नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येते आहे. मोत्याचा मोदक हे असा बनवणार आहे. आज आपण स्ट्रॉबेरी रंगाचा मोदक मोदक बनवूया. त्यासाठी आपल्याला पाच नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती आणि पाच नंबरचे गुलाबी रंगाचे मोती, तसेच चाळीस नंबरचा तंगूस सुईमध्ये मी ओवून घेतलेला आहे आणि कैची. तर चला बघूया स्ट्रॉबेरी मोदक. सुरुवातीला पांढरे पाच मोती आपण सुईमध्ये ओवून घेऊ. पाचचा राऊंड करायचा आपल्याला. सुई सर्व मोत्यातून फिरवून घ्यायची. हे जे जास्तीचं टोक आहे काढून टाकायचं. आता यावरती आपल्याला प्रत्येक मोत्यावरती पुन्हा पाचचाच राऊंड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला चार मोती सुईमध्ये ओवून घेऊ. चार मोती, असं प्रत्येक मोत्यावर आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. आता इथे हे दोन मोती आहेच म्हणून तीनच मोती आपल्याला पांढरे घ्यायचे आहे. या मोत्यातून आणि या मोत्यातून. पुन्हा पुढच्या मोत्यातून सुई काढून घेऊ आपण. पुन्हा तीन मोती, दोन आहेच, तीन मोती सुईमध्ये ओवून घ्यायचे. नंतर या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. पुन्हा तीन मोती, आता हे चार झाले आहे राऊंड. आता हा शेवटचा हा. आता इथे एक दोन तीन मोती आहे. आता आपल्याला फक्त दोनच मोती घ्यायची आहे पाचच्या राऊंडसाठी. या मोत्यातून सुई काढून घेऊ, नंतर या पुढच्या मोत्यातून हे असं येईल आणि या वरच्या मोत्यात सुई बाहेर काढून घ्यायची, हे असं दिसेल. आता या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. आता या प्रत्येक मोत्यावरती आपल्याला चारचे राऊंड करायचे आहे. प्रत्येक मोत्यावरती इथे एक आहेच, तर आता आपल्याला तीनच मोती घ्यायची आहे. दोन तीन, प्रत्येक मोत्यावरती. आता दोन मोती आहे, आता दोनच मोती आपल्याला घ्यायची आहे. हे एक आणि हा दोन मोती आहे, तर या ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढून पुढच्या मोत्यामध्ये घालायची आहे. हे असं पुन्हा दोन मोती, पुन्हा हे या मोत्यातून, नंतर या पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. अशा पद्धतीने प्रत्येक मोत्यावरती आपल्याला चारचे राऊंड करायचे आहे. मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता या राऊंडच्या शेवटी आलेलो आहे आपण. दोरा या मोत्यावरती आहे या. आता या राऊंडच्या शेवटी आलो आहे. धागा या मोत्यावरती आहे. मग आपण या मोत्यातून आणि या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. आता आपल्याजवळ तीन मोती आहे, एक दोन तीन. आता एकच मोती घ्यायचा आपल्याला चारचा चौकोन बनवण्यासाठी. नंतर या मोत्यातून आपल्याला सुई काढायची, नंतर या मोत्यातून आणि या मोत्यातून, हे अशा. हे पहा, ही अशी वाटी तयार होते. आता पुन्हा या प्रत्येक मोत्यावरती आपल्याला पुन्हा चारचा चौकोनचा राऊंड बनवायचा आहे. आता सुई या मोत्यातून काढली बाहेर, पुन्हा तीन मोती घेतले, ज्या मोत्यातून सुई बाहेर काढली होती त्याच मोत्यातून सुई काढायची. पुढच्या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता दोन मोती आहे तर दोनच मोती आपल्याला घ्यायचे आहे. हे दोन मोती आहे ना, म्हणून असं आपण हा राऊंड पूर्ण करून घेऊ. प्रत्येक मोत्यावरती आपल्याला चारचा चौकोन बनवायचा आहे. मी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता आपण हे चारचे चौकोन या राऊंडवरती बनवले आहे. आता हा शेवटी आहे. आता इथे तीन मोती आपल्याजवळ आहे. आता आपल्याला फक्त एकच मोती घालायचा आहे आणि आपला तंगूस या मोत्यावरती आहे. हे पहा इथे. मग याच्यातून सुई बाहेर काढली, मग या मोत्यातून सुई बाहेर काढली. आता तीनच मोती आपल्याजवळ आहे, तर आपल्याला एकच मोती घ्यायचा. या मोत्यातून सुई काढली. हे पहा, हे असं हे असं दिसेल. आता आपल्याला धागा वरती आणायचा आहे. नंतर या मोत्यातून सुई काढली बाहेर. आता आपल्याला हे दोन मोती घ्यायची आहे. या दोन मोत्यावरती आपल्याला पाचचा राऊंड करायचा आहे. त्यासाठी तीनच मोती हवे. एक आणि दोन. नंतर हे पुढचे दोन मोती घ्यायचे. आता आपल्याजवळ एक, दोन, तीन मोती आहे. एक, दोन आणि तीन, तर दोनच मोती हवे आपल्याला. या मोत्यातून सुई बाहेर काढू आपण. नंतर या मोत्यातून आणि मग नंतर या मोत्यातून. पुन्हा या पुढच्या दोन मोत्यातून सुई बाहेर काढली. पुन्हा दोन मोती.
या मोत्यातून सुई, नंतर या मोत्यातून आणि या पुढच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. असं. पुन्हा हे पुढचे दोन मोती, पुन्हा दोन मोती, या मोत्यातून सुई काढली आपण, या पुढच्या, नंतर या पुढच्या. हे झालं आहे. आता आपल्याला या राऊंडच्या शेवटी आलो आहे. आता हे दोन मोत्यातून सुई बाहेर काढली आपण, या आणि या. आता आपल्याजवळ हा एक मोती, हा एक मोती, हा दुसरा मोती आणि हा एक, एकूण चार मोती आपल्याजवळ आहे. तर आता आपल्याला फक्त एकच मोती पाचच्या राऊंडसाठी हवा आहे. एक, दोन, तीन, चार या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची, म्हणजे हा वरती आपल्याला पाचचा राऊंड दिसेल. या मोदकासाठी मला बऱ्याच मैत्रिणींची रिक्वेस्ट आली होती, ताई व्हिडिओ बनवा म्हणून. पुढच्या वर्षीसाठी या मोदक आपल्याला करण्यासाठी होईल. यावर्षी तर गणपती गणेश चतुर्थी झालेली आहे. हे असं झालं. हे सगळं एकसारखंच करायचं, इथे पण पाच आणि इथे पण पाच, हे असं. नंतर पुढची स्टेप मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला हे अशा कळ्या बनवायच्या आहे. आता आपला तंगूस या दोन मोत्यांच्या मध्ये आहे. आधी आपण पांढरे सात मोती सुईमध्ये ओवून घेऊ.
सात. आता जसं या पाचच्या तिथून मोती काढला होता आपण, तसंच या पाचच्या ह्याच्यामधून असं सरळ बघायचं, तर या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. हे असं. आता आपण गुलाबी करू. गुलाबी पाकळी एक दोन सातच घालायचे ते पण. तीन चार पाच सहा आणि सात. एक पांढरा आणि गुलाबी. हे असं. मग या मोत्यातून आपल्याला पुढे जायचं आहे. हे असं. आता हा एक गुलाबी, हा पांढरा. आता आपल्याला पुन्हा गुलाबी घेऊ आपण. एक गुलाबी पांढरा, एक गुलाबी पांढरा अशा पद्धतीने करायचं. चार पाच सहा आणि सात. हे असं आहे. इथून वरती तर या पुढच्या मोत्यात जायचं. आता पुन्हा पांढरा, पांढरी कळी, पाच सहा आणि सात. या पुढच्या ह्याच्यात.
ओढून घ्यायचं चांगलं. आता गुलाबी, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. आता इथून पुन्हा पुढच्या मोत्यामध्ये. आता गुलाबी झाला, आता आपल्याला पांढरा, एक, दोन, सात. मग या पुढच्या ह्याच्यामध्ये. आता पुन्हा गुलाबी पाकळी, चार, पाच, सात. आता या पुढच्या ह्याच्यामध्ये जायचं. आता पांढरा. आपली ही शेवटची पाकळी आहे दहावी. तीन तीन सहा आणि एक सात. आता हे या पुढच्या ह्याच्यामध्ये. अशा प्रकारे आपल्या या कळ्या सगळ्या तयार झालेल्या आहे. आता आपण हे सगळे व्यवस्थित एका अंतरावरती, सारख्या अंतरावरती करून घेऊ. नाही, या चारच झालेल्या आहे. आपल्याला अजून एक पाकळी बनवायची आहे. मी एक चार तिसा बिचोकाट दोन पाकळ्या बनवायची आहे. ओके, एक पांढरी करू, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. मैत्रिणींनो व्यवस्थित पाहून घ्याल तुम्ही. आता या गुलाबीच्या याच्यावरती मग यातून काढून घेऊ आपण सुई. आता या दोनमध्ये गुलाबी, या ही शेवटची पाकळी. हे असं असं दिसेल असं. आता आपल्याला हा वरचा भाग करायचा आहे. तर प्रत्येक याच्यावरती आपल्याला चारचा राऊंड करायचा आहे. प्रत्येक पाचच्या मोत्यावरती एक मोती आहेच, तर आपण तीन मोती घालून घेऊ. चारचा राऊंड करायचा आपल्याला, चारचा चौकोन हे असा. पुढच्या मोत्यामध्ये जायचं, पुन्हा दोन मोती, ऑलरेडी दोन मोती आहेच, हे आणि हे, यातून सुई काढून घेऊ आपण.
इथे धागा तुटलेला आहे माझा, मी धागा नवीन जोडून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता आपण ते आधीचं मी काढून टाकलं सर्व. आता नवीन धागा घेऊन एका कुठल्या तरी मोत्यातून आपण सुईवरती आणून घेऊ मोत्यातून. आता आपल्याला या चौकोनावरती, सॉरी चौकोन नाही, राऊंडवरती, पंचकोनीच्या ह्याच्यावरती आपल्याला चारचा चौकोन बनवायचा आहे. त्यासाठी मी तीन मोती घेतले. हा धागा इथे आहे तर आपल्याला इकडच्या ह्याच्यात हे करायचं आहे. हे बघा, इकडच्या मोत्यातून आपण सुई काढून घेऊ, हे असं दिसेल. आता पुढच्या ह्याच्यात जाऊ आपण. आता पुन्हा तीन मोती, तीन नाही, हां दोन मोती, हा एक मोती आहेच आणि हा एक मोती, हे असं करून नंतर या मोत्यातून सुई काढून घ्यायची. तुमच्या मोत्यातून जर सुई जात असेल तर तुम्ही या मोत्यामधून पण तुम्ही सुई घालून चौकोन करू शकता. आता माझ्या मोत्यामधून सुई जात नसल्यामुळे मी अशा पद्धतीने हे विणते आहे. पुन्हा दोन मोती, असं, पुन्हा दोन मोती, या मोत्यातून सुई काढून घ्यायची. आपले झाले एकूण एक, एक, दोन, तीन आणि चार. आता आपल्या शेवटचा आहे, तर आपल्याला एक, हा दोन, खालचा हा तीन, एक, दोन आणि हे तीन, तर तीन आहे. आता आपल्याला एकच पाहिजे आहे मोती, म्हणजे चारचा चौकोन आपला पूर्ण होतो ह्याच्यातून. हे पाहिजे असं दिसेल. आता आपण इथे वरती गुलाबी मोती लावून घेऊ. त्यातून हे खालच्या एका पांढऱ्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची. नंतर या मोत्यातून आपल्याला सुई वरती आणायची आहे. या मोत्यातून आपल्याला सुई वरती आणली. आता आपल्याला एक गुलाबी मोती घालायचा आहे, तरी त्याच्या आधी आपण हे सगळे पाची मोती टाईट करून घेऊ. सर्व मोत्यातून दोरा फिरवून घेऊ. आणि एक गुलाबी मोती वरती लावून टाकू. हे असं हे असं लावलं, इकडनं घेऊन घेतलं, हे असं.
आता आपण खाली सुईला आणून घेऊ. हा मोदक आपला आता तयार झालेला आहे. आता आपल्याला गाठ मारायची आहे. हे पहा, असा मोदक आपला हा तयार झाला. हा मोदक आपला तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.